नमस्कार, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे ती म्हणजे अजित पवारांनी मैदान मारलं. चाळीस वर्षात पहिल्यांदा शरद पवारांना शोधाशोध करण्याची वेळ. लोकसभा निवडणुकीत बारामतीत काटेकी टक्कर पाहायला मिळत आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात प्रथमच पवार विरुद्ध पवार संघर्ष पाहायला मिळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर अजित पवार महायुती सरकारमध्ये सहभागी झाल्याची ही पहिलीच निवडणूक आहे. त्यामुळे बारामतीत काक्या पुतण्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून बारामतीत सुप्रिया सुळे आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून सुनेत्रा पवार निवडणुकीच्या रिंगणात आहे. लोकसभा निवडणुकीत बारामतीच्या मतदारसंघात पवार कुटुंबाची शेवटची सभा ख्रिश्चन कॉलनी परिसरात असल्याने कालव्याजवळ असलेल्या मैदानात होत असते. मागील चाळीस वर्ष यात खंड पडलेला नाही. शरद पवार आणि त्यांच्या कुटुंबाची आधी दुपारचं जेवण करत मग मैदानात शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या संबोधित करतात, पण यंदा या परंपरेत खंड पडणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी यंदा काकांना शह दिला. पत्नी सुनेत्रा पवार रिंगणात असल्यानं अजित पवारांनी बारामतीत जातीनं लक्ष घातलेलं आहे. त्यामुळे बारामतीत हाय प्रोफाईल लढत होणार आहे. सुनेत्रा पवारांची लढत त्यांच्या नणंदबाई सुप्रिया सुळेंशी होत आहे. सुनेत्रांच्या प्रचारसभेसाठी अजित पवारांनी मैदान बुक केलेलं आहे. सुनेत्रा पवारांच्या प्रचाराची सांगता याच मैदानात होईल. हे मैदान ट्रस्टच्या मालकीचं आहे. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.